तुम्ही म्हणशान घरदार हे हितच राहत सार. तुम्ही म्हणशान घरदार हे हितच राहत सार. माणूस मेल्यावर त्याच गावाबाहेर घर. माणूस मेल्यावर त्याच गावाबाहेर घर. घे घे सरवारी बोली बोलतो देखा हा पिंगळा महाद्वारी. पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा हा पिंगळा महाद्वारी. हा डौर फिरवितो डुगडुग ऐका. डौर फिरवितो डुगडुग ऐका, ऐका ऐका ऐका. पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी. तू ऐक ना ग बाई, तू राम नाम घेई. तू ऐक ना ग बाई, तू राम नाम घेई. मानव देह आला जन्माला, संसार केला काही. मानव देह आला जन्माला, संसार केला काही. घे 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 हरिनाम घे. माझ्या मागे म्हणायचं आता मी सांगेल तसं. घे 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 हरिनाम घे. काय वळून पाहतो रे, वाटच्या वाट सरा. काय वळून पाहतो रे, माझ्या भावाच्या घरी जरा मायेचा वातो रे. माझ्या भावाच्या घरी जरा मायेचा वातो रे. माय बाप माझे बाई व मा. माय बाप माझे बाई लई पुण्यवान हाई. लई पुण्यवान हाई. जसे विठ्ठल रखुमाई. लई पुण्यवान हाई. जसे विठ्ठल रखुमाई. प्रेम बहे बहिणीच्या मनी प्रेम बहिणीच्या मनी, प्रेम बहिणीच्या मनी, जशी नामयाची जनी, प्रेम बहिणीच्या मनी, जशी नामयाची जनी, गाते माहेराच्या गावी, गाते माहेराच्या गावी, गाते माहेराच्या गावी, माझ्या सुखाची ग ववी. मी जो सादर केला होता, जो पिंगळा महाराष्ट्रातून जवळपास नामशेष झाला होता, त्या पिंगळ्याला परत एकदा मी जीवदान दिलं. मग हा गावगाड्यात अगदी साडेतीन चार वाजता प्राध्यापक आहात का इथे? जमला जुगाड आता. सर उठा, बसू नका. काय बोलले तर टिकली तर टिकली, नाही तर हुकली. लग्न झालंय ना? तो चेहरा सांगतोय ना. माझा चेहरा बघा, तुमचा बघा, लग्न झालेल्यांचा न लग्न झालेल्यांचा चेहरा लगेच कळतो, फरक स्पष्ट, काहीच गरज नसते. काय म्हणले तुम्ही? टिकली तर टिकली, नाही तर हुकली. एक मिळाली सर, एक, तिला टिकवा. दुसरी मिळत, दुसरी मिळत आणि दुसरी का मिळत नाही? विनोदाचा वाटोळ केलंय. हा, पूर्वीच्या काळी सर प्रोटोकॉल तोडून थोडा खाली आलो, चालेल ना? पहिला उद्घाटक मिळाला असेल तुम्हाला आयुष्यात जो खाली आला. हा, पूर्वीच्या काळीच्या माय मावल्या बर का, कसा त्यांचा साज शृंगार असायचा. असं नऊवारी पातळ, हं? हातात हिरवा चुडा, कानात असे डुल बिल झुब बिब असं असायचे, गळ्यात अंगभर सोनं असायचं, पायात तोरड्या असायच्या. तोरड्या ओ काय तेहतीस टक्के आरक्षण होतं, बसमध्ये अर्ध तिकीट, त्याच्यात आता दीड हजार लाडकी बहीण. हो, लोककला, लोकसंस्कृती.